कडेन गावात एक भयंकर घटना घडली होती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गावातील लता धावडे या पन्नास वर्षीय महिलेचा मृतदेह त्यांच्या उसाच्या शेतात आढळून आला त्यांच्या शरीराभोवती रक्ताचा सदा पडलेला होता आणि मृतदेह एका शेतात पडलेला होता हे दृश्य पाहून संपूर्ण गाव हादरून गेले जर तुम्ही एवन मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा तर चला सविस्तर पाहूया घटनेची माहिती मिळताच लताचे पुतणे अनिल धावडे आणि इतर कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले त्यांनी गावकऱ्यांसमोर असा दावा केला की लताचा मृत्यू बिपट्याच्या हल्ल्यामुळे झाला आहे बिपट्यानेच लताचा बळी घेतला आहे हे प्रकरण गंभीर आहे आपल्याला लवकरात लवकर वनविभाग आणि पोलिसांची मदत घेणे गरजेचं आहे अनिल घावडे गडबडीत बोलत होता अनिल गावचा उपसरपंच असल्यामुळे त्याचं म्हणणं गावकरी यांनी पटकन मान्य केलं काही क्षणातच हा प्रकार साऱ्या गावात पसरला सगळे घाबरले गावात एकच चर्चा सुरू झाली गावात बिपट्या शिरलाय त्यानेच लतावर हल्ला केला असणार सुरुवातीला हा निष्कर्ष अगदी स्पष्ट वाटत होता लता धावडे त्यांच्या मृत्यूमागे बिपट्याच्या हल्ल्याचं कारणीभूत आहे हे, हे सगळ्यांना मान्य झालं गावकऱ्यांच्या मागणीनुसार वनविभागाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले त्यांनी परिसराची बारकाईने तपासणी सुरू केली बिपट्याच्या हालचाली शोधण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या नोट ट्रॅक कॅमेरे लावण्यात आले रथमाल ड्रोनचा वापर करण्यात आला पण तपास जसा जसा पुढे सरकला तसं तसं एक धक्कादायक सत्य समोर येऊ लागलं त्या भागात बिपट्याचा कुठलाही मागोसा नव्हताना बिपट्याचे ठसेना त्याच्या हालचालींचे कोणतेही स्पष्ट संकेत त्यामुळे आता ही घटना आणखीन गोड बनू लागली त्यानंतर हे स्पष्ट वाटते की ही घटना नैसर्गिक नसून त्यात काहीतरी गडबड आहे त्यामुळे पोलिसांनी लताच्या मृतदेहाचे रक्ताचे नमुने नागपूर येतील प्रयोगशाळेत पाठवले जेणेकरून वास्तविक कारण समजू शकेल त्यासोबतच अनिल धावडे आणि अनि इतर कुटुंबी विनविभागावर दबाव आणला सतत सांगत होते की लता धावडेचा मृत्यू बिपट्याच्या हल्ल्यामुळे झाला आहे अनिल आणि अनि त्यांच्या कुटुंबियांचा मुख्य उद्देश होता नुकसानीची भरपाई मिळवणे आणि त्यासाठी आपला मुद्दा ठामपणे मांडत होते त्याने त्याचे म्हणे गावात आणि इतर ठिकाणी पसरावायला सुरुवात केली ज्यामुळे गावकऱ्यांमध्येही एक शंका आणि भीती निर्माण झाली पण या घटनेचं एक मोठं वळण आलं नागपूर प्रयोगशाळेचा अहवाल पोलिसांकडे आला आणि तो अहवाल सगळ्यांसाठी एक धक्का ठरला अहवालात स्पष्टपणे सांगितले होते की लता धावडेच्या मृत्यूचा बिपट्याशी काही संबंध नाही हा अहवाल पोलीस अधिक शंकेच्या दिशेने येऊ लागला त्यामुळे पोलिसांनी शंका आता नक्कीच पक्की झाली पोलिसांनी तात्काळ तपास ता सुरू केला लवकरच तपासात एक गोष्ट उघडकीस आली आणि खून करणाऱ्याची ओळख पटली ही घटना आता आणखीन गूढ आणि धक्कादायक बनत होती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख आणि आप्पा पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाला वेग दिला या तपासात पोलीस निरीक्षक नारायण देशमुख आणि पोलीस निरीक्षक सलीम शेख यांनी सूत्रे घेतली त्यांच्या सूक्ष्म आणि सखोल तपासामुळे एक महत्त्वपूर्ण सत्याचा पर्दाफाश झाला तपासाच्या सुरुवातीला काही गोष्टीत गडबड दिसत होती कुटुंबियांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आणि लता धावडेचा मृत्यूवरून आलेले विरोधाभासी मुद्दे हळूहळू उपचार होऊ लागले त्यावेळी गावकऱ्यांना हे समजायला लागलं की लता धावडेचा मृत्यू फक्त एक साधा आपंद अपघात नव्हता त्यामागे काही गंभीर कारण होतं गावातील लोकांना एक स्पष्ट गोष्ट समजायला लागली आणि तपासाच्या वेळी काहीच गोष्टींचे गटस्वरूप उघडून समोर आले तपास करत असताना पुतण्या अनिल धावडे आणि अनिल शेतगडी अनिलच्या शेतात काम करणारा सतीलाल मोरे या दोघांनी मिळून हा खून करण्याची योजना आखली होती दोघांनी मिळून हा खून अत्यंत थंड आणि हुशार पद्धतीने रचला होता त्यांचं मुख्य उद्दिष्ट बिपट्याच्या हल्ल्याचा बनाव करून ठेवणे आणि हवं ते साध्य करणे होतं योजना इतकी चोख होती की बिपट्याच्या हल्ल्याचा मुद्दा उचलून ते सगळ्यांना विश्वासात घेण्याचा एक यशस्वी प्रयत्न करत होते पण पोलिसांच्या तपासाने त्यांच्या धाडसाला तडा गेला आणि सत्यबाहेर आलं लताचा गळा तोंड दाबून आणि दगडाने ठेचून खून केला होता हा क्रूर आणि निर्दयी कृत्य प्रत्येकाला धक्कात बसवणार होतो गावातील प्रत्येकाला शंभर वेळा विचार करण्यास भाग पाडला आणि त्याचवेळी गावच्या शांततेला मोठा धक्का बसला पोलिसांनी लवकरच अनिल घावडे आणि सतीलाल मोरे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले तपासाच्या सुरुवातीला दोघांच्या चेहऱ्यावर कोणताही अपराध संकेत दिसला नाही पण सखोल तपास सुरू करण्यात आल्यानंतर पोलिसांनी काही महत्त्वाच्या पुराव्यांचा ठाव ठिकाणा लागला आधीच गडबडीत असलेल्या कुटुंबियांच्या प्रतिपियांमध्ये काही चुकलेले इशारे होते ज्यामुळे पोलिसांचा विश्वास दृढ झाला दोघांनी बिपट्याच्या हल्ल्याचा बनाव करून लतांच्या मृत्यूला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला होता त्यांचं ध्येय फक्त एकच होतं लताच्या मृत्यूचा फायदा घेऊन हवं ते मिळवणं आता या खुनाच्या प्रकरणाचे सत्य हळूहळू उघडकीस येत होते त्यांनी या हत्येसाठी किती चोख योजना केली होती आणि प्रत्येक पाऊल किती कुशलतेने उचललं होतं पोलिसांचे तातडीने संशोधन आणि तपास आता अधिक तीव्र झाले होते अनिल धावडे आणि त्याची चुलती लता धावडे यांच्यात अन्यथेक संबंध होते जे अनेक दिवसांपासून गावात गुपचूप चर्चा होत होती हे संबंध सुरू असताना दोघेही जास्त वेळ शेतात भेटत असत मात्र काही दिवसांपासून लता धावडे भेटायला येत नव्हती आणि तिच्या वागणुकीत बदल झाला होता तिने पैशा यांची मागणी सुरू केली होती ज्यामुळे अनिल धावडे चांगलाच अस्वस्थ झाला अनिल धावडेच्या मनात एक खतरनाक योजना रचली होती त्याने सतीलाल मोरे याला सांगितले तुला दीड लाख रुपये देतो आणि दोघे मिळून तिला संपूर्ण दोघांमध्ये झालेल्या ठरावानुसार सतीलाल मोरे आणि अनिल धावडे यांनी लता धावडेचा व डोके ठेचून तिला ठार मारले त्यामुळे कोणालाही संशय न यावा यासाठी दोघांनी यांनी एक बिपट्याचा हल्ल्याचा बनाव रचला ते दोघे एकत्र येऊन गावकऱ्यांना आणि पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते त्याचवेळी त्यांचा मृतदेह शेताच्या बाजूला टाकला आणि तेच सांगितले बिपट्यांनी हल्ला करून तिला ठार मारलं पण शिवविच्छेदन आणि नागपूर प्रयोगशाळेचा अहवाल हे सर्व काही बदलून टाकत होते शिवविच्छेदनात आणि प्रयोगशाळेच्या अहवालात हे स्पष्ट झाले की लता धावडेचा मृत्यू बिपट्याच्या हल्ल्यामुळे झालेला नव्हता यावर पोलिसांनी तपासाला वेग दिला आणि यातील खोटं प्रमाण उग्र केलं तपासात अनिल धावडे आणि सतीलाल मोरे यांची सखोल चौकशी सुरू केली आणि लवकरच दोघांना अटक केली आता पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे आणि दोघांच्या कृत्याचा पर्दाफाश करण्यासाठी त्यांनी एक मजबूत केस तयार केली आहे पुढील तपासामध्ये काही कारण की धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता